धनुष्यबाण तिन्ही बी बबलूभैया सावंत, जोगदंड आणि गवळी आपल्या वार्डात. पप्पाची माहिती सांगतो.
इकडे. नमस्कार, आपण पाहत आहात प्रहार क्रांती न्यूज. आज आपल्या बरोबर शिवसेना शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार माननीय बबलू भैया सुधाकर सावंत हे आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. माननीय बबलू भैया सावंत, सांगा प्रभाग क्रमांक 2 चे प्रश्न आणि त्यांच्या समस्या. या प्रभागामध्ये रस्ते, नाल्या आणि लाईट याची सुविधा आजपर्यंत आपल्याला दिसली नाही. गेल्या 10 वर्षापासून हा प्रभाग पाहतो आपण. तर काय नेमका या समस्या कशा सोडवणार आहात आपण?
इकडल्या नागरिकांची अशी समस्या आहे, ह्या गलीत रस्ता नाही, नाली नाही आणि असे पाणी साठवत असे झालेत नाल्या रस्त्या फुलाच्या साईडला इतकी दुरअवस्था झाली. पहिले जे काही होते उमेदवार कोणत्याही पक्षाचे, वेगवेगळ्या पक्षाचे, त्यांनी 5 वर्ष सत्ता असून देखील इकडे या प्रभागातील लोकांना कधी येणं नाही, जाणं नाही, कुठलं काम नाही. आरोग्याला इतका धोका आहे वार्ड क्रमांक 2 मध्ये, लय बिकट परिस्थिती. कारण का त्यांनी म्हणजे ते एकदा उमेदवार निवडून आला तो उमेदवार डबल इकडे येतच नाही, असे उमेदवार आहेत. आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमच्या सर्व उमेदवार बाहेरचे येऊन उभा राहिलेत. पैशाच्या बळावर निवडणुका लढविण्याचा जास्त प्रयत्न आहे. पण आमच्या धाराशिव शहरामध्ये सुरेश अण्णा गवळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी त्यांची स्वतः कोणत्या पदावर नसताना 10 वर्षामध्ये, 5-6 वर्षामध्ये इतके कामं केले. लाडक्या बहीण असू, कोणाच्या घराचं घरकुल असू, कोणाचा नालीचा प्रश्न असू, कोणाचा रस्त्याला खड्डा असला तिथे मुरुम टाकणे, कोणाचं दवाखान्याचं काम असू, कोणाच्या दारात लाईट नसो, असे सर्व कामं आमच्या सुरेश अण्णा गवळी यांच्या माध्यमातून कामं झालेत. व आम्हाला त्यांच्यासारख्या एका खंबीर नेतृत्व भेटून आम्हा सर्व युवा पिढीला हे जे नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा आम्हाला ताकद दिली त्यांनी, इतका म्हणजे आम्हाला प्रोत्साहन भेटायला लागले नागरिकांचं. कारण ते ह्यावेळेस पैशाला बळी न पडता ते फक्त माणसाच्या कामाला बळी पडणार आहेत. त्याच्यामुळे सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. आणि आम्ही निवडून येऊ अगर नाही येऊ, पण तरी पण आम्ही आम्ही ह्या नागरिकांच्या समस्या जाणून घेऊ व ह्यांचा विकास कामाला आम्ही प्रोत्साहन देऊन आम्हाला सर्व नागरिकांनी बळ द्यावा आणि तुमच्या आम्हा नागरिकांच्या कामाला वेग यावा आणि गल्लीतले सर्व विकास कामं करून देऊ, एवढं मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद बबलू भैया. आपल्यासोबत हे दुसरे उमेदवार आहेत, तर आपला परिचय सांगा, उमेदवाराचं नाव सांगा.
उमेदवार आई, माझी आई अरुणा सुरेश जोगदंड हे उमेदवार आहेत, परंतु प्रचार आम्ही करत आहोत. प्रभागाची रचना आमचे अशोकनगर, माळीनगर, त्यानंतर हे लक्ष्मीनगर, पुढे प्रतिभानगर व गरड मंगल कार्यालय यातील नगर आहेत. त्या रचनानुसार तुम्हाला मी अडचणी सांगतो. प्रभाग क्रमांक 2 मधील अशोकनगरमध्ये अनेक अनेक घरामध्ये भरपूर दिवसापासून, अनेक दिवसांनी सत्ता चालू आहे, परिवर्तन चालू आहे, परंतु कसल्याही प्रकारचा लाभ ह्या 2 नंबर प्रभागातील अशोकनगर या गल्लीतील कुठल्याही दारात आज तुम्ही जाल तर घरातली घाण पाणी हे लोकांच्या दारात येत आहे. नाले नाहीत, रस्ते नाहीत. त्याचप्रमाणे त्यानंतर अलीकड माळीनगर, माळीनगरमध्ये अनेक महिलांना, माता भगिनींना तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या थोडंसं अलीकडून माळीनगरला जाण्यासाठी रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये ओपन ओपन तिथं घाण आहे. ओपन रस्त्यावर मुलं, माणसं, समजा युवक तिथं लघवी करणार, हे ते. तिथं एक स्थायिक बाजूला साईडला कुठंतरी एक शौचालय तरी निर्माण व्हायला हवं. त्याचप्रमाणे ते आम्ही सर्वतः प्रथम प्राधान्य त्या गोष्टीला देऊ. तिथं अनेक युवती जात असतील, पुरुष जात असतील, महिला जात असतील, त्यांना भरपूर अडचणी आहेत. त्याच्यानंतर अलीकडे आला तर इथल्या इथल्या पण प्रभागाची इतकी अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे. आम्हाला युवक सांगतात की आज एक आम्ही प्रचार करत असताना सांगतात की नालीतलं घाण पाणी कुठेही जिरत नाही. अनेकांच्या ठिकाणाचं पाणी काहीतरी तुरळक एक दोन घराच्या दारात येतं. त्यांचं घाण पाणी त्यांच्या दारात फार शेपटाच्या आळ्या पार घरात येतात. इतकी दयनीय अवस्था करून ठेवलेली आहे. त्यानंतर वरी गेलो तर तिकडं बी नाली नाही, रस्ता नाही, लाईटची सोय नाही. अनेक प्रभागात आपण मागल पाहिलं असेल, चोराचा इतका धुमाकूळ झाला होता, तरी कुठेही प्रभागामध्ये अजूनही चांगल्या प्रकारच्या लाईट सुविधा अजून उपलब्ध झालेल्या नाहीत. आमच्या गल्लीत गरड मंगल कार्यालय मधला तिथला भाग, तिथंही लाईट नाही, नाली नाही, रस्ते नाहीत, कोणीही दखल देत नाही. आम्ही जे युवक आहोत, त्या युवकांनी आम्ही असं ठरवलेलं आहे की लघु उद्योग, गृह उद्योग ह्या उद्योगानुसार महिलांना सर्व पहिलं महिलांना प्राधान्य दिलं जाईल, महिलांना सक्षम केलं जाईल. ते वार्षिक कमीत कमी 1 लाख ते 1.5 लाख रुपये घर बसल्या, कुठल्याही उन्हातानात न फिरता घर बसल्या बसल्या त्यांच्याकडून 1 ते 1.5 लाख रुपये उत्पन्न कमवण्या इतका लघु उद्योग आम्ही निर्माण करून देऊ. त्याचप्रमाणे त्यांना स्वतः सक्षम करू, त्यांचं कुटुंबातील त्यांना हातभार लागावा, स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी हातभार लागावा, इतकं सक्षम करण्याचं आमचं प्रथम प्राधान्य राहील. त्याचप्रमाणे आपण बघत असाल, तांदळवाडी चौकामध्ये, चौकातून आत आलं की तिथं तिरुपती हॉस्पिटल म्हणून हे महिलांसाठी, गर्भवती महिलांसाठी हे सोनोग्राफी, फ्रीची सोनोग्राफी तिथं तिथं केली जाते. परंतु तिथं जाण्याचा रस्ता अतिशय बिकट, अतिशय खड्डे, तिथं पाणी साचलेलं असतं. त्या महिलांचा तर महिलांचा, त्यांच्या पोटात असलेल्या बाळांचा देखील जीव धोक्यात आहे. तिथल्या देखील रोडचं काम अगोदर, सर्वात अगोदर लक्षात घेऊन, जे आमच्या शिवसेनेचे संस्कार आहेत, जे आमचे आनंद दिघे सर असतील, अनेक बाळासाहेब असतील, त्यांचे संस्कार जे आहेत, आधी जर आम्ही महिलांना प्राधान्य देऊन त्यांचे जे काही अडचणी असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. कुठल्याही प्रभागामध्ये आम्ही स्वतः ह्या प्रभागात राहणारे आहोत. आमचे सोबतचे मेंबर बबलू भैया सावंत, मी स्वतः ह्याच प्रभागात राहणारा मुलगा आहे. हे आमची ह्या प्रभागाचा विकास एक चांगल्या प्रकारे एक असं असं काम करू की लोकांना कुठल्याही प्रकारची अडचण राहिली नाही पाहिजे.
धन्यवाद. आपण पाहत आहात प्रहार क्रांती न्यूज. विषय असा आहे, या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, एक घर आहे आणि त्या घराच्या समोर हा खड्डा आहे आणि या ठिकाणी आता सुद्धा तुम्हाला दाखवतो की मच्छरच्या आळ्या आहेत. विशेष म्हणजे नाली नसल्यामुळे फक्त आणि फक्त या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 2 मध्ये नाली नाही, वरी दाखवा, लाईट नाही, कसल्याही प्रकारची लाईट नाही. धारूर शहराचा विकास कसा झालाय हे जर पाहायचं असेल तर प्रभाग क्रमांक 2 हा तुम्हाला कधी दाखवू शकतो. प्रभाग क्रमांक 2 मधला विकास हा पूर्णतः खुंटलेला आहे. हीच परिस्थिती धारूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपल्याला दिसून येईल. प्रहार क्रांतीसाठी बलबी मुंडे, किल्ले धारूर.